नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे. लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर E-KYC बंधनकारक ठेवण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ पाहाल तर शंभर टक्के तुमची E-KYC complete करण्यात येणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत E-KYC केली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मी एका लाडक्या बहिणीची E-KYC complete केलेली आहे, तर ते प्रोसिजर तुम्ही बघा. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सुद्धा सेम प्रोसिजर करायची आहे. तर तुम्ही सर्वप्रथम गुगलमध्ये डब्ल्यू डब्ल्यू लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot इनवर जाऊन वेबसाईट सर्च करा. तुम्हाला वेबसाईट दिसेल, त्यावर टच करा. लाडकी बहीण E-KYC प्रक्रिया, त्यावर टच करा. त्यावर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम लाभार्थी महिलांचा आधार क्रमांक टाका. मोबाईलवरती ओ टी पी येईल, ओ टी पी तिथे टाकायचा आहे आणि स्थापित करा यावर टच करायचे आहे. आता पुढील प्रोसेस आहे वडिलांचे किंवा तिचा आधार क्रमांक टाकायचा आहे. अविवाहित असाल तर वडिलांचा टाका, विवाहित असाल तर पतीचा आधार क्रमांक तिथे टाकायचा आहे. नंतर खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचे आहे. नंतर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यांच्या आधार क्रमांक लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी व्यवस्थितरित्या या ठिकाणी टाकायचे आहे आणि स्थापित करा या बटनावर टच करायचे आहे. आता इथं सर्वप्रथम वडिलांचे किंवा पतीचे नाव दिसेल की ज्याचा तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे. आता जात प्रवर्ग निवडायचा आहे. यामध्ये जी जात तुमची असेल ती जात तेथे सिलेक्ट करा. भरपूर अशा महिला चूक करत आहेत. पहिला प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबात एखादी लाभार्थी नोकरीला नाही का, असे ऑप्शन देण्यात आलेले आहे, तर होय करायचे आहे. तुमच्या कुटुंबात फक्त एक किंवा दोनच महिला लाभ घेत आहेत. चौकोन डब्यात त्यानंतर स्थापित करा या बटनावर टच करायचे आहे. टच केल्याबरोबर यशस्वीरित्या E-KYC इथे तुमची कंप्लीट होईल. बघा, ऑप्शन सुद्धा आलेला आहे. शक्यतो पहाटे भरपूरदा ट्राय केल्यानंतर तुमची E-KYC यशस्वीरित्या पूर्ण होईल. अशा पद्धतीने घरी बसल्या आपण फक्त तीन मिनिटाच्या आत E-KYC करू शकता. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.